आज वावरातून पाहतो काय भाऊ बैलाच मस्त कडाकड कडाकड झांडे फोडणं सुरू होते. म्हणलं फोडा भाऊ तुम्ही. पप्पा चालले गेले ते आज तर बाबाला दवाखान्यात घेऊन, तर मग मी आज एकटाच होतो. म्हणलं म्हशीकडे पाहिलं तर म्हशीचं फोडणं सुरू होते. मग थोडा टाईम थांबलो होतो काय, मग बैल बी चाऱ्याकडे पाहायला लागले. म्हणलं आणावं लागतो म्हणलं आपल्याला चाल. म्हशी पुढं पाहिलं तर म्हशी पुढं जरसा होता. म्हणलं आता वगारी पाहता वगारीला बी काहीच नव्हतं. म्हटलं आता आणणंच लागतो म्हणलं आपल्याला दुसरी गवळी. मग गेलो ना आता हे गवत कापाच बा आपल्या इटलं आता कटाकट एका हप्त्यातलं झालं ना बा. मग आता एवढी कवळी कापली आपण धरली आणि दिली टाकून बैलाला आणून. बैलाला टाकली. आता म्हशीला पाहू म्हणलं, आता म्हशीला दिली टाकून, वगारीला टाकली, म्हशीला टाकली. मग दुपारच्या टायमाला डबल एक कवळी टाकली. तर आपला एक आतंकवादी बसल्या बसल्याच खात होता. म्हणलं उठतो का रे बा. मग काय दुपारच्या टायमाला आपण बैल सगळे एक एक करून पाणी वाजवून घेतली. आत्ता शिकून पडलं बा दुपारच्या टायमाला. मग आता पप्पा आले ते मग तिकडून घरून, तर पप्पा म्हणे आज भाजी काढायची म्हणे आपल्याला वीस पंचवीस गड्डे. म्हणलं मग काढू म्हणलं बा. म्हणे आता मला म्हणे निच्यातली निंपर कोणती. म्हणलं मला काय समजतं तुम्ही पहा म्हणलं बा. मग काय आपण भाजी उपटून गिपटून कापून बांधून घेतली आणि भाजी धुवून बी घेतली. अर्धे वैध राहिली होती. म्हणे पप्पा म्हणे तूच धुवून काढ म्हणे. मग म्हणलं काढतो म्हणलं बा. मग बैलाला आता म्हणलं संध्याकाळचा टाईम झाला म्हणलं आता घेऊ एकदा कुटार टाकून. डाला उचलला आणि चालला मग आता आपण कुटार टाकायला. मग चला मग आपण दोन्ही तिन्ही म्हशीले कुटार टाकून घेतलं. आता म्हणलं हिचंच वेगळं चालू होतं पाणी प्यायचं म्हणे. म्हणलं थांब म्हणलं तुला पाचतो म्हणलं. बैलाच पाहिलं, बैलाला बीट दिलं म्हणलं कुटार बिटार टाकून. मग संध्याकाळचा टाईम झाला म्हणलं चारा पण करायला लागतो. चारा पण करायला ढेप घेतली भिजू घालून. पप्पानं दूध बी काढून घेतलं आणि पप्पा भाजीन गिजीन दूध घेऊन लगेच चालले गेले बुलढाण्याला. चला मग आजच्या करता एवढंच, भेटू.